मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना राज्यामध्ये एकच चर्चा सुरू आहे. कागदपत्र जमा करण्यासाठी प्रचंड प्रमाणात धावपळ करावी लागत आहे. इतकी धावपळ केल्यानंतर आपण अर्ज भरायला जातोय आणि अर्ज भरत असताना छोट्या छोट्या चुकांमुळे आपला अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला संपूर्ण काळजी घ्यायची. महायुती सरकारने ही योजना आणलेली आहे. अजित पवार यांनी ही योजना लागू केलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना जोरदार सुरू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पात्र, अपात्र आणि आवश्यक कागदपत्रांचे निकष काय आहेत ते आपण व्हिडिओ बनवला होता, तो आपण बघू शकता. तर आता आपण घरीही नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून आपण आपला अर्ज भरू शकता. महाई सेवा केंद्र असेल, ग्रामपंचायत कक्ष असतील आणि शासनाने महानगरपालिकेने सुद्धा प्रत्येक ठिकाणी आता नारी शक्ती दूतच्या माध्यमातून अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे. अर्ज भरत असताना आपण काय काळजी घ्यायची ती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याकडे अशा प्रकारचं एक आधार कार्ड असतं की ज्या आधार कार्डमध्ये आपला फोटो आणि आपली माहिती असते. तर दुसरा आधार कार्ड हा संपूर्ण ज्यामध्ये आपला फोटो आणि आपला पत्ता म्हणजे दोन्ही बाजू या आधार कार्डमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. बऱ्याच वेळी फॉर्म भरत असताना आपण केवळ अशा प्रकारचं जे आधार कार्ड आहेत कोणती बाजू अपलोड करायची हे आपल्याला माहीत नाही, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आधार कार्ड अपलोड करत असताना आपल्याला ज्या काळजी घ्यायची आहे ती काळजी म्हणजेच संपूर्ण आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. मागची बाजू येत नसेल तर दोन फोटो जोडून घ्यायचे आहेत. मागची आणि पुढची बाजू सोबत आल्यानंतरच तो अपलोड करायचा आहे किंवा ज्यामध्ये सर्व पत्ता वगैरे आहे तो आपण अपलोड करायचा आहे. तर दुसरा भाग आहे ration card. Ration card upload करत असताना पुढचं पान आणि शेवटचं पान असे दोन पान या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. बऱ्याच वेळेस फॉर्म भरत असताना आपण शेवटच्या पानावर आपली नावे असतात, त्यामुळे आपण तोच एक फॉर्म आणि तोच एक पेज आपण अपलोड करतोय, त्यामुळे ते अपात्र होईल. तर अशा प्रकारचं आधार कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. अशा प्रकारचं आधार कार्ड बऱ्याच जणांकडे नसतं, कट केलेलं असतं, जेणेकरून आपल्याला खिशामध्ये, पॉकेटमध्ये इकडे तिकडे लागतं तेव्हा आपल्याला घेऊन जाता येतं. मात्र तसा आधार कार्ड असेल कट केलेलं तर असं जोडून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचं आधार कार्ड जोडून घेतल्यानंतरच आपल्याला तो फोटो अपलोड करायचा आहे. तर रेशन कार्डमध्ये बऱ्याच वेळी आपण काय करतो की फक्त नाव असलेलाच पान आपण अपलोड करतोय, पण हे चुकीचं आहे मित्रांनो. यामुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, त्यामुळे भेटणारी या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. तर बऱ्याच वेळी आपण पासपोर्ट फोटो देऊन येतो आणि फॉर्म भरायला सांगतो, मात्र असं न करता त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष उभा राहून आपला फोटो हा अपलोड करायचा आहे. या चुका आपल्याला टाळल्या तरच आपला अर्ज हा पात्र होईल, अन्यथा या छोट्या चुकांमुळे आपला अर्ज अपात्र होईल. याची काळजी घ्यायची आणि योजनेचा लाभ घ्यायचा.